कर्मचाऱ्याने घेतला लग्नात चार लाखाचा हुंडा, पाहुण्यांसमोरच घेतले चार लाख मोजून. हुंडा प्रतिबंधक कायद्याची ऐशी तैसी. स्वतःच्या लग्नात चक्क चार लाख पाहुण्यांसमोरच मोजून घेतल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यात घडलेली आहे. एका चित्रपटाला लाजवेल अशी ही घटना पाहून सर्वजण अवाक झाले. त्यामुळे हुंडा प्रतिबंधक कायदा आहे की नाही अशी शंका यायला लागली असून प्रशासन मात्र याकडे डोळे मिटून पाहत असल्याचे दिसून येत आहे. झरी जामणी तालुक्यातील एका मुलाचे मारेगाव तालुक्यातील एका मुलीशी नुकतेच लग्न जुळले. लग्नाच्या साखरपुड्याची तारीख ठरली आणि साखरपुडा सुरू असतानाच मुलाला मुलीच्या वडिलांनी चक्क चार लाख रुपये पाहुण्यांसमोरच मोजून मुलाला दिले. ही सगळी घटना पाहुण्यांसमोर घडल्याने अनेक पाहुणे अवाक होऊन त्या रकमेकडे बघत होते. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणवीसशे एकसष्ट हा कायदा एक जुलै एकोणवीसशे एकसष्ट पासून अंमलात आलाय. हा कायदा हुंडा देणे किंवा घेणे प्रतिबंधित करतो. या कायद्यानुसार हुंडा देणे आणि घेणे हा गुन्हा आहे. हा कायदा भारतातील सामाजिक वाईट असलेल्या हुंडा प्रथेला आळा घालण्यासाठी लागू करण्यात आला होता. या कायद्यानुसार हुंडा घेणाऱ्या आणि देणाऱ्या गुन्हेगारांना दंडाची शिक्षा होऊ शकते. अशा प्रकारचे कायदे असून सुद्धा एखाद्या साक्षगंधाच्या कार्यक्रमामध्ये खुलेआमपणे वधू पक्षाचा एखादी व्यक्ती चक्क मुलालाच अशा प्रकारचा पैसा मोजून चार चौघांसमोर देतो, तरीही काही कारवाई होत नाही, हे पाहून मात्र आश्चर्य वाटून जाते. बरं, ज्या व्यक्तीने हुंडा घेतला ती व्यक्ती एका सरकारी कार्यालयामध्ये नोकरीवर असून सुद्धा त्या व्यक्तीने अशा प्रकारचा पैसा घेणे हा एक प्रकारचा गुन्हा समजला जातो. या घटनेकडे प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे. M G N news network, Pankaj Nihare, Maregaon, Yavatmal.